नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आणि आता जिकडे तिकडे एकच नाद घुमत आहे की रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वारकरी आता पंढरपूरला वारीला जाण्याकरता निघालेले आहेत आणि आमच्या घराजवळच खंडोबाचं मंदिर आहे, तेथे एक वारी वळाली होती, जी दिंडी सोहळा पायी पायी जाण्याकरता निघालेले आहेत. मग मी दर्शन करण्याकरता गेले आणि हे वारकरी देहभान विसरून ह्या वारीमध्ये सर्वजण जातात.
भाग्यवंत घरी भजन पूजन.
हे सर्व वारकरी अभंगाच्या ठेक्यावर नामचिंतन करत पंढरपूरला दर्शनाकरता पायी वारीत निघतात आणि मीही यांचं दर्शन केलं. आपलं तर काही जाणं होणार नाही आहे पायी दिंडीत, त्यामुळे म्हटलं यांचं दर्शन घ्यावं आणि विठुरायाचं आपल्याला पण दर्शन होईल. आणि आता मी एक ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. आता हे ब्लाऊज शिवण्याकरता घेतलं आहे. हा डिझाईनचा गळा आहे, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावा. गेल्या वेळी जो ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला होता त्याला चांगला प्रतिसाद आला आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग थोडंफार ब्लाऊज पण डिझाईन टाकत जाईन मी, जे काही दिवसभरात शिवते त्याचा. हा पानगळा आहे आणि त्याला बाजूने ही डिझाईन केलेली मी आणि ही डिझाईन काठातच काढलेली, कारण की साडीतली काढायचं म्हटलं की मग साडी भरपूर कमी होते आणि काठसुद्धा चांगले मोठे होते, त्याच्यामुळे मग काठातच केले मी डिझाईन. आणि आता ही डिझाईन मी बिना कॅनव्हास वापरता करणार आहे, कारण की कॅनव्हास पण वापरतात, उलट कॅनव्हास वापरला की चांगलं कडक डिझाईन येते आणि उलटतसुद्धा नाही. पण मग आता मला सवय झालेली, त्याच्यामुळे मग मी कॅनव्हास वापरत नाही. आणि तुम्ही गळा शिवल्याच्या नंतर पाहतानासुद्धा बिना कॅनव्हास वापरता गळ्याला एवढी भारी फिनिशिंग आलेली आहे की असं वाटेल की कॅनव्हास वापरलेला आहे. आणि ब्लाऊज शिवण्याचा एक फायदा आहे की आपल्याकडं कोणी पण जे गिऱ्हाईक येतं ते नवनवीन साड्या घेऊन येतात आणि आपल्याला व्हरायटी पण पाहण्याकरता मिळते. ज्यावेळेस आपल्याला घ्यायची असती त्यावेळेस कन्फ्यूज नाही होत की ही डिझाईन घेऊ का, कलर कोणता घेऊ का, सूत कोणतं घेऊ, कारण की यांच्याजवळ आपण पाहिलेले राहतात साड्या. दुकानात गेल्यावर आपल्याला एवढं काही फिरावं नाही लागत की पाहावं नाही लागत. पण एक होतं की गिऱ्हाईकांचे ब्लाऊज शिवून शिवून आपले घरचेच ब्लाऊज शिवायला वेळ नाही भेटत आणि जर इकडून तिकडून वेळ भेटला तर यांच्या याला डिझाईन काढू काढू कटाळाला आलेला राहतो. आपल्या ब्लाऊजवर एकदम साधं सिंपल शिवतो, कारण की कटाळा येतो की सारखे डिझाईन करू करू आणि आपल्या याला वेळ नाही भेटत. मग आपण साधी सिंपलच करतो आणि शिवतो आणि गिऱ्हाईकांचे आपल्याला पैसे घ्यावं लागते, त्याच्यामुळे मग चांगली डिझाईन करून देतो.
आता मी अस्तर व ब्लाऊजचं कापड एकमेकाला जोडून घेतलं आहे आणि ही डिझाईन जी काठाची काढलेली होती ही डिझाईनसुद्धा मी वरतून जोडून घेतलेली आहे बिना कॅनव्हास वापरता आणि ही चारी बाजूंनी शिवून घेतलेली आहे. आता दिसत असेल तुम्हाला मी याला काही पायपिंग केलेली नाही आहे आणि कापडसुद्धा आत दुमडलेलं नाही आहे. आणि मी हे सरळ पट्टी काढलेली आहे दाबपट्टी देण्याकरता आणि याला अशा चुन्या पाडलेल्या आहेत, कारण की तिरकी पट्टी जर काढली तर आपण मग तिच्यात दाबपट्टी देता येते आणि पायपिंगसुद्धा करता येते. पण मी सरळ पट्टी काढलेली आहे त्याच्यामुळे मग अशा चुन्या जर पाडल्या आपण तर मग कापड उलटत नाही. बघा आता गळा शिवून झालेला आहे माझा आणि एकदम फिनिशिंगमध्ये आलेला आहे, कुठं इकडं तिकडं आकारसुद्धा नाही झाला गळ्याचा. आणि आता ही बाजूने मी जे आपण गळ्याचं आकार दिला होता पुढल्या साईडनी तर दाबपट्टी दिली, पण बाजूच्या साईडनी आता ही ब्रॉडवाली लेस लावणार आहे, कारण की जेणेकरून जे आपण ब्लाऊजचं कापड होतं त्याचे धागे निघणार नाहीत एवढी मोठी लेस घेतल्यामुळं. आणि मध्ये जरा मोकळा गळा वाटत होता त्याच्यामुळे मग मी हा पॅच काढलेला आहे. हा स्टोन चिटकून देणार आहे आणि हा गमनी चिटकवणार आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळ सुकून देणार आहे आणि तोपर्यंत मग मी पुढचा भाग शिवून घेणार आहे, कारण की लगेच शिवलं की हा आकार बिघडन, नाहीतर मग कोयरी जी चिटकवलेली आहे ही इकडं तिकडं जाईन. आणि आता मी पुढचा भाग कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला गळा पण दिसन की किती भारी शिवून आलेला आहे, कारण की कधी कधी असं होतं आम्ही कायम शिवतो तरी एक बाजू कधी कधी फिनिशिंगमध्ये येत नाही. आणि हा ब्लाऊजमध्ये काहीच चूक नाही निघली आणि झाली पण नाही, उसावं पण नाही लागलं. त्याच्यामुळे जर माझे जर्नी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि हे ब्लाऊजचे व्हिडिओ पण आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. जर अशीच नवनवीन ब्लाऊज डिझाईन पाहिजे असेल तर कमेंटमध्ये ब्लाऊज डिझाईन टाकत जा असं कॅप्शन.